बारशाला, माझ्या आत्या आली, आत्यांनी आणली डुले छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान. आत्यांनी आणली डुले छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान. जमलेल्या आया बायन झुलवा झुलवा ग, बाळराणीचा पाळणा हलवा हलवा ग. जमलेल्या आया बायन झुलवा झुलवा ग, बाळराणीचा पाळणा हलवा. माझ्या बाळाच्या बारशाला, माझ्या बाळाचे मामा आले. माझ्या बाळाच्या बारशाला, माझ्या बाळाचे मामा आले. मामानी आणली अंगठी छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान. मामानी आणली अंगठी छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान. जमलेल्या आया बायन झुलवा झुलवा ग, बाळराणीचा पाळणा हलवा हलवा ग. जमलेल्या आया बायन झुलवा झुलवा ग, बाळराणीचा पाळणा हलवा. माझ्या बाळाच्या बारशाला, माझ्या बाळाची मावशी आली. माझ्या बाळाच्या बारशाला, माझ्या बाळाची मावशी आली. मावशीने आणले पैंजण छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान. मावशीने आणले पैंजण छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान. जमाया बायन झुलवा झुलवा ग, बाळराणीचा पाळणा हलवा हलवा ग. जमलेल्या आया झुलवा ग, बाळराणीचा पाळणा हलवा. माझ्या बाळाच्या बारशाला, माझ्या बाळाची आजी आली. माझ्या बाळाच्या बारशाला, माझ्या बाळाची आजी आली. आजीनी आणली, आजीनी आणली पैंजण छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान. आजीनी आणले पैंजण छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान. जमलेल्या आया बायन झुलवा झुलवा ग, बाळराणीचा पाळणा हलवा हलवा ग. जमलेल्या आया बायन झुलवा झुलवा ग, बाळराणीचा पाळणा हलवा. माझ्या बाळाच्या बारशाला, माझ्या बाळाचे बाबा आले. माझ्या बाळाच्या बारशाला, माझ्या बाळाचे बाबा आले. बाबांनी आणला करगोटा छान ग, चिमणी दिसते.
गोरी गोरी पान, बाबांनी आणला करगोटा छान ग, चिमणी दिसते गोरी गोरी पान, चिमणी दिसते गोरी गोरी पान, चिमणी दिसते गोरी गोरी पान.
Thank you, thank you Pratibha madam. खूप सुंदर असं त्यांनी या ठिकाणी बाळासाठी गीत घेतलेलं आहे. यानंतर आपण खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आपला या ठिकाणी होणार आहे. सो कार्यक्रमाची रूपरेषा माझ्या महिला मैत्रिणींना थोडक्यात सांगतेय. आपण पहिल्यांदा 3 गेम घेणार आहोत. या 3मधून 5-5 विनर काढणार आहोत आणि या 15 जणींच्या मधून आपली खेळ पैठणीचे 3 मानकरी असतील. त्याच्यामुळं तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी ओटी भरायची आहे आणि लवकरात लवकर खाली आपल्या जागा ठरवून ठेवायचे आहेत. थोड्याच वेळात आपण या ठिकाणी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेतोय. या ठिकाणी 2 सत्कार यानंतर संपन्न होणार आहेत. बाळूदादांच्या खूप सुंदर अशा या फॅमिली फंक्शनमध्ये आलेल्या सर्व पाहुण्यांचं प्रथमतः मनापासून मनापर्यंत हार्दिक हार्दिक स्वागत. जसं मी मगाशी म्हटलं की फुलाला फुल जोडत गेलं की फुलांचा एक सुंदर असा हार तयार होतो, दिव्याला दिवा जोडत गेलं की दिव्यांची एक सुंदर अशी दीपमाळ तयार होते. अगदी त्याच पद्धतीनं माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक छानसं नातं तयार होतं. आणि आज हेच नातं आणि घट्ट करण्यासाठी माने कुटुंबियांच्या प्रती तुमचं असणारं हेच नातं अजून घट्ट करण्यासाठी आपण त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहिलेले सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, त्याचबरोबर माहुली गावचे सर्व ग्रामस्थ आणि महिला भगिनी या सर्वांचंच या कुटुंबियांच्या वतीनं मनापासून मनापर्यंत हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतम सुस्वागतम शिवस्वागतम अथ स्वागतम. सध्या लेटेस्ट ट्रेंडिंगचे सॉन्ग ज्याच्यावर बऱ्याच मैत्रिणींनी रील सुद्धा केल्या असतील. सो असंच एक ट्रेंडिंग सॉन्ग घेऊन येतोय तुम्हा सर्वांच्या भेटीला. तुम्हा सर्वांना नक्की आवडेल, कारण कुठलाही कार्यक्रम या ट्रेंडिंग गाण्याशिवाय होऊच नाही शकत. कदाचित म्युझिक लागल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की गाणं कुठलं आहे.
हा, या ठिकाणी कोणीही गडबड करू नका, कारण जेवणाची व्यवस्था लिमिटेड आहे. टेबल सगळे आपण उठलो तर तिथं अडचण निर्माण होईल. पुरुषांचं जेवण सुरू केलेलं आहे, पण कुणीही न गडबड करता एक चांगल्या चविष्ट भोजनाचा मनमुराद आस्वाद घ्यायचा. पण सगळ्यांना विनंती आहे की कुणीही पुरुषांनी गडबड न करता शिस्तीमध्ये जेवण घ्यायचं आहे. सगळ्यांनी एकदम उठून जेवणाकडं जाण्यामध्ये काही पॉइंट नाही. शिस्तीत आपण जेवलो तर आपण चांगला आस्वाद घेऊ शकतो.
पहिल्या
दिवशी राज दरबारी आला वंशाला असा तरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो.
बाळ शिवाजी अवतारी जो बाळा जो जो रे जो.
म्हणा की पुढं. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना या परी, नाऊ घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाऊ घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, बायानो साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावूनी आली, जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा गंधकेश कानी कपाळी मोत्यांच्या माळा, गंधकेशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंधकेशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. तव्या.
दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्यानी गुंफिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करुणी सीन, निळ्या घोड्यावरती रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सेनापती बाळाला दंग, पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग,
जो बाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केली, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
येतो की कृष्णाचा पुढचं येतं पण कोण त्रास जोडीला.
नाही हलके.